हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आणि आज उमरेड नगरपालिकेच्या या प्रचार सभेमध्ये मंचावर उपस्थित असलेले जिल्ह्याचे अध्यक्ष आनंदराव राऊतजी, माजी आमदार राजू पारवेजी, सुधीर पारवेजी, या ठिकाणी आपल्या या नगरपालिकेकरता अध्यक्ष म्हणून ज्यांना आपण उमेदवारी दिली आहे त्या सुशिक्षित अशा आणि कर्तव्यदक्ष अशा प्राजक्ताताई कारू, श्री अरविंदजी गजभिये, डॉक्टर शिरीषजी मेश्राम, श्री रमेशजी खांदाडे, श्री रूपचंदजी कडू, श्री मुकेशजी मुदगल, श्री प्रमोदजी घरडे, श्री संजयजी मोहोड, त्याचप्रमाणे श्री जितेंद्र सिंग बैस, या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले सुभाष कावटे, जतीन मेसकर, रोहित कारू, चेतन खडसे, वशोलीताई चड्डा, श्रीराम वराडे, मनोज दंदाडे, सतीश चौधरी, निखिल येणे, दामोदर मुंदज, विनोद जुवार, तुषार ढोरे, श्रीकांत पांडे, वृषालीताई राऊत, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित सर्व माझ्या लाडक्या बहिणींनो आणि तितक्याच लाडक्या भावांनो, आज संविधान दिवस आहे. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वामध्ये संविधानाचं ड्राफ्टिंग पूर्ण होऊन ते संविधान आपल्या संविधान सभेने अंगीकारलं आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला ते पूर्ण देशामध्ये लागू केलं. आणि म्हणून आजचा दिवस हा अतिशय महत्वाचा दिवस आहे की ज्या दिवशी आपलं संविधान तयार झालं आणि ज्या दिवशी आपल्या देशाने लोकशाही स्वीकारली आणि या देशावर कोण राज्य करेल तर जनता ज्याला निवडून देईल तेच या देशावर राज्य करतील, अशा प्रकारची लोकशाही आपल्या देशामध्ये या संविधानाने दिली. या संविधानाने प्रत्येक व्यक्तीला एक मताचा अधिकार दिला. तो गरीब असेल तरी एक मत, तो श्रीमंत असेल तरीही एक मत. आणि या संविधानाने सगळ्यात मूलभूत जर काही बदल केला असेल तर तो हा बदल केला की पूर्वीच्या काळी राणीच्या पोटी राजा जन्माला यायचा, राणी ज्याला जन्म घालायची तो राजा व्हायचा. पण आपल्या संविधानाने सांगितलं आता राजा हा राणीच्या पोटी जन्माला येणार नाही, तो मताच्या पेटीतून जन्माला येईल आणि मतदानाचा अधिकार आपल्याला दिला आणि त्या मताच्या पेटीतून आपला सेवक अशा प्रकारचा जन्म देण्याचा अधिकार हा आपल्याला मिळाला. आणि म्हणूनच ज्या संविधानाने या देशामध्ये लोकशाही रुजवली त्या संविधानाच्या प्रती आज आपण सगळे नतमस्तक होऊया आणि आज हा संकल्प करूया की जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहे तोपर्यंत या संविधानाचा सन्मान होत राहील आणि या संविधानाप्रमाणेच आमचं आचरणही असेल आणि आमचा राज्य कारभार देखील त्याच पद्धतीनं चालेल. आज खरं म्हणजे मी इथे आलो असताना खरं तर ही निवडणुकीची सभा आहे, पण मी तुम्हाला सांगण्याकरता आलोय, मी कोणावर टीका टिप्पणी करण्याकरता आलो नाही, कोणाची निंदा नालस्ती करण्याकरता आलो नाही, कोणाला खाली दाखवण्याकरता देखील आलेलो नाही. मी या ठिकाणी एक सकारात्मक मत मागण्याकरता आलोय, कारण या देशामध्ये आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी ज्या प्रकारे एक विकासाच्या माध्यमातून परिवर्तन करून दाखवलं आणि हे परिवर्तन झाल्यानंतर आज आपण पाहतोय की दर दिवशी आपला देश विकासाची नवी पायरी चढतोय. आणि अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये आता या नगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये आम्हाला आमचे उमेदवार निवडून आणायचे आहेत. ही नगरपालिका भारतीय जनता पक्षाची करायची आहे, ती केवळ आमचा झेंडा लागला पाहिजे म्हणून नाही, केवळ आमचा नगराध्यक्ष बसला पाहिजे म्हणून नाही, केवळ आम्हाला खुर्च्या तोडायच्या आहेत म्हणून नाही, तर आमच्याकडे शहर विकासाचा आराखडा आहे, आमच्याकडे जनसामान्यांच्या आशा आकांक्षा पूर्ण करण्याकरता एक नीती आहे, ती आमची नियत आहे, ती या ठिकाणी खऱ्या अर्थानं दाखवण्याकरता आणि या उमरेड शहरामध्ये जनसामान्यांच्या समस्या सोडवण्याकरता आम्ही एक सकारात्मक मत या ठिकाणी मांडतो आहोत. आपल्याला कल्पना आहे, आपल्या देशामध्ये अनेक वर्षापर्यंत शहरीकरणाला आपण अभिशाप समजत होतो. आपल्या देशात आपली भूमिका होती आणि ती योग्यच होती की भारत हा गावांमध्ये राहतो, त्यामुळे गावांचा विकास झाला पाहिजे आणि म्हणून आपण गावांचा विकास तर करत होतो, पण त्याच वेळी आपल्या तत्कालीन राज्यकर्त्यांना लक्षात आलं नाही की अन्न, वस्त्र, निवारा आणि शिक्षण, आरोग्य, रोजगार याकरता लोक गावाकडनं शहराकडे गेले, लोक शहरामध्ये आले, शहरं मोठी झाली, परंतु या शहरांमध्ये आलेल्या लोकांना राहण्याची जागा नव्हती, त्यामुळे अतिक्रमण झाली, काही प्रमाणात झोपडपट्ट्या तयार झाल्या. शहरामध्ये लोकसंख्या वाढली पण आपण पिण्याच्या पाण्याची सोयच केली नाही, त्यामुळे पाण्याचा प्रश्न निर्माण झाला. इतके लोक आले, कचऱ्याची समस्या निर्माण झाली, इतके लोक आले, नाल्यातनं मैला वाहू लागला, तोच आपल्या विहिरींमध्ये जायला लागला, आपल्या तलावांमध्ये, आपल्या नद्यांमध्ये, आपल्या नाल्यांमध्ये सगळीकडे तो जायला लागला, आपल्या जमिनी खराब करायला लागला, आपल्या पर्यावरण खराब करायला लागला. पण राज्यकर्त्यांनी कधीही शहराकडे लक्ष दिलं नाही. मात्र ज्यावेळी मोदीजी पहिल्यांदा देशाचे प्रधानमंत्री झाले आणि प्रधानमंत्री झाल्यानंतर मोदीजींनी त्या ठिकाणी सांगितलं की या शहरीकरणाला अभिशाप समजू नका. देशाचा पासष्ट टक्के जीडीपी हा शहराच्या माध्यमातून तयार होतो. देशामध्ये रोजगाराची निर्मिती ही शहराच्या माध्यमातून त्या ठिकाणी होते आणि म्हणून शहरीकरणाला एक संधी समजून चांगली शहरं तयार करण्याचा प्रयत्न करा, शहरामध्ये सुविधा देण्याचा प्रयत्न करा. आणि देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा केंद्र सरकारने शहरांकरता बजेट ठेवणं सुरू केलं आणि लाखो कोटी रुपये मोदीजींनी शहरांकरता दिले. आज जे परिवर्तन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे, मोठ्या प्रमाणामध्ये आज आपल्याला पिण्याच्या पाण्याच्या योजना, सांडपाण्याच्या योजना अनेक शहरामध्ये तयार होताना दिसत आहेत. याचं कारण मोदीजींनी अटल अमृत सारखी योजना आणली आणि या योजनेतनं वेगवेगळ्या राज्यांना पैसा दिला. आज महाराष्ट्रासारख्या राज्याला जवळजवळ पन्नास हजार कोटी रुपये हे या योजनेच्या माध्यमातून मिळाले, जे वेगवेगळ्या शहरांमध्ये आपण वेगवेगळ्या योजनांकरता त्या ठिकाणी नेले. आज आपल्याला आपल्या सगळ्या शहरांमध्ये मोठ्या प्रमाणात भुयारी गटाराची योजना तयार करायची आहे आणि केवळ भुयारी गटाराची योजना करून त्यातनं महिला कुठेतरी एखाद्या नाल्यामध्ये सोडून द्यायचा अशा पद्धतीनं नाही, तर या भुयारी गटार योजनेच्या माध्यमातून येणारा मैला हा सीवेज ट्रीटमेंट प्लांटच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्याच्यावर प्रक्रिया करायची आहे, त्यातल्या मैल्यातनं खात तयार करायचं आहे आणि त्याचं जे पाणी आहे ते शुद्ध करूनच आपल्याला सोडायचं आहे, जेणेकरून आमच्या शेतीमध्ये, आमच्या जमिनीमध्ये जे पाणी जातं ते उत्तम पाणी गेलं पाहिजे, आमच्या जमिनी खराब होणार नाही. अशा पद्धतीनं आपल्याला शहराचं नियोजन करायचं आहे. आज शहरामध्ये आपल्या अमृत योजनेच्या माध्यमातून मोदीजींनी आपल्याला सांगितलंय, प्रत्येक शहरामध्ये आपल्याला तीनशे पासष्ट दिवस प्रत्येक घरामध्ये शाश्वत आणि चांगल्या पद्धतीचा पाणी पुरवठा आला पाहिजे. त्याकरता हजारो कोटी रुपये आज मोदीजींनी आपल्याला उपलब्ध करून दिले आहेत. अनेक शहरांमध्ये त्याची कामं ही या ठिकाणी चाललेली आहेत आणि त्या माध्यमातून प्रत्येक घरात पिण्याचं पाणी चाललेलं आहे. आज आपल्याला या अमृत योजनेच्या माध्यमातून उद्यानं असतील, खेळाची मैदानं असतील, या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचं सौंदर्यीकरण असेल, आपल्या तलावाचं सुशोभीकरण असेल, अशा अनेक कामांकरता केंद्र सरकार राज्य सरकारच्या माध्यमातून आज हजारो कोटी रुपयाचा निधी हा आपल्याला उपलब्ध करून देत आहे. आणि बंधू भगिनींनो, म्हणूनच आज आपल्याकडे विकासाचं एक मानचित्र आपण तयार केलंय. हे विकासाचं मानचित्र आपल्या शहरामध्ये आपल्याला प्रत्यक्षात उतरवायचं असेल तर त्याचं उपकरण काय आहे? त्याचं उपकरण ही नगरपालिका आहे. त्याचं उपकरण नगरपालिकेच्या माध्यमातून होणारा विकास आहे. पण या नगरपालिकेमध्ये जर मोदीजींच्या आणि आपल्या विजनला साजेस, आपल्या दृष्टीला साजेस, आपण तयार केलेल्या आराखड्याला साजेस अशा प्रकारचं नेतृत्व नसेल तर तुमच्याकरता कितीही योजना आणल्या तरी त्या तुमच्यापर्यंत पोचणार नाहीत, त्या योजना मध्ये कुठेतरी अडकतील. आणि म्हणून हे जे उपकरण आहे, दिल्ली आणि मुंबई तर आहेच, पण त्याच्यासोबत जोपर्यंत उमरेडही आपल्या विचाराने प्रेरित होऊन या ठिकाणी नगरपालिका चालत नाही तोपर्यंत हे विजन आपण प्रत्यक्षात आणू शकत नाही. उमरेडकर जनतेने दोन हजार सतरा साली आपल्याला आशीर्वाद दिला होता आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणात निधी आपण त्या ठिकाणी दिला. आमचे पारवे साहेब या ठिकाणी आहेत, ते त्या काळात आमदार होते, त्यांनी देखील हे बघितलं, इतक्या मोठ्या प्रमाणात ठोक तरतुदीतून वेगवेगळ्या कामाकरता आपण त्या ठिकाणी निधी दिला आणि नगर विकास मधून देखील खूप मोठ्या प्रमाणात निधी दिला. जवळपास पन्नास कोटीची विविध विकास कामं आपण त्यावेळी हातामध्ये घेतली. ठोक तरतुदीतून बारा कोटीची कामं आपण त्या काळामध्ये घेतली. तलावासाठी देखील जवळपास दोन कोटी रुपये दिले. आता पस्तीस लाखाकरता काम थांबलेलं आहे. काळजी करू नका, निवडणूक झाल्याबरोबर तेही पैसे आपण देऊ आणि तेही काम आपण या ठिकाणी पूर्ण करू. अटल उद्यान, शिवाजी महाराज उद्यान, अनेक कामं या ठिकाणी आपण हातामध्ये घेतली आणि त्यातली काही कामं झाली आहेत, काही कामं पूर्ण करायची आहेत. आणि एवढंच नाही तर आता भुयारी गटार योजनेचा जवळपास पावणे दोनशे कोटी रुपयाचा प्रस्ताव देखील आमच्याकडे आलेला आहे. काळजी करू नका. शेवटी आपलं जे सरकार आहे हे काम करणारं सरकार आहे. प्रत्येक शहरामध्ये निधी देण्याकरता आपल्याला आता मोठ्या प्रमाणात मोदीजींनी पैसा दिलाय, त्यामुळे तो निधी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हे या निमित्ताने आम्ही करणार आहोत. बंधू भगिनींनो, मी तर तुम्हाला हे सांगू इच्छितो की आता ज्या प्रकारे माननीय गडकरी साहेबांच्या नेतृत्वामध्ये या नागपूर जिल्ह्यामध्ये आपण एक परिवर्तन गेल्या दहा वर्षात केलेलं आहे. तुम्ही आठवा, दहा वर्षापूर्वीचा आपला जिल्हा आणि आताचा आपला जिल्हा, दहा वर्षापूर्वीचे रस्ते आणि आताचे रस्ते, दहा वर्षापूर्वीचे इन्फ्रास्ट्रक्चर आणि आताचं इन्फ्रास्ट्रक्चर, इतक्या मोठ्या प्रमाणात हे परिवर्तन झालेलं आहे. आता देशामध्ये नागपूर जिल्ह्यात होणारी जी कामं आहेत त्याची नावं देखील लोक घेतात, इतक्या मोठ्या प्रमाणात आपण काम केलं आहे. आज आपल्याकडे उद्योग देखील मोठ्या प्रमाणात येत आहेत. आपल्या इथे एमआयडीसी मध्ये वेगवेगळे उद्योग येऊन राहिलेले आहेत. आज आपल्या मुलांच्या हाताला काम देण्याकरता आपण गुंतवणूक आणतो आहोत. आता नागपूर जिल्हा हा गुंतवणुकीच्या दृष्टीनं जे गुंतवणूकदार आहेत त्यांचा पहिला प्रिफरन्स झालेला आहे. आता तर अशी अवस्था आहे की आमच्या नागपूर जिल्ह्यातल्या सगळ्या एमआयडीसी मध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणुकीकरता जागांची मागणी आहे. पण ही मागणी होत असताना आम्ही गुंतवणूकदारांना सांगतो की तुम्ही गुंतवणूक जरूर करा, पण आमच्या भूमिपुत्रांनाच त्या ठिकाणी तुम्ही प्राधान्य द्या, त्यांच्या हाताला तुम्ही काम द्या, अशा प्रकारचा प्रयत्न देखील या माध्यमातून आपला चाललेला आहे. आणि म्हणून आज हे जे परिवर्तन घडवायचं आहे बंधू भगिनींनो, त्या परिवर्तनाकरता तुमचं मत मागण्याकरता मी या ठिकाणी आलो आहे. प्राजक्ताताई रोहित कारू एक अतिशय सुशिक्षित, स्वतः वेगवेगळे व्यवसाय त्यांनी केलेले आहेत, अनेक महिलांना सोबत घेऊन त्यांनी काम उभं केलेलं आहे. त्यांना नेतृत्वाची जाणीव आहे, नेतृत्वाने कसं काम केलं पाहिजे हे त्यांना समजतं. आणि त्यांचं भाषण आपण ऐकलं असेल तर आपल्या लक्षात आलं असेल त्यांना एक कामाची दृष्टी आहे. त्यामुळे एक मजबूत नेतृत्व त्यांच्या माध्यमातून आपल्याला मिळणार आहे. मी तर तुम्हाला हे सांगण्याकरता आलो आहे की तुम्ही यांना निवडून द्या. पूर्ण ताकदीने महाराष्ट्राचं सरकार या उमरेडच्या नगरपालिकेच्या पाठीशी मी उभं केल्याशिवाय राहणार नाही. जे जे आश्वासनं आमच्या प्राजक्ताताईंनी आणि आमच्या सगळ्या नगरसेवकांनी दिलेले आहेत ते पूर्ण करण्याची जबाबदारी या ठिकाणी आम्ही घेणार आहोत, हे सांगण्याकरता मी आलो आहे. बंधू भगिनींनो, आपल्याला आमचा स्वभाव माहिती आहे. मी असेल, बावनकुळे साहेब असतील, आमचे नेते गडकरी साहेब असतील, आम्ही बोलून निघून जाणारे लोक नाही आहोत. आम्ही जे सांगतो ते करतो, जे बोलतो ते करून दाखवतो, असे लोक आम्ही आहोत. आपल्याला कल्पना आहे, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने एक वर्षापूर्वी या महाराष्ट्राच्या विधानसभेत एक दणदणीत विजय आपल्याला मिळाला. पुन्हा एकदा तुमच्याच आशीर्वादाने मी मुख्यमंत्री झालो. त्यावेळी काही लोक म्हणायला लागले आता यांचं काम झालं, आता यांना इतके मतं मिळाले, इतके लोक यांचे निवडून आले की आता एक एक योजना हे बंद करणार. आता लाडक्या बहिणीची योजना हे नक्की बंद करणार. एक वर्ष झालं योजना बंद झाली नाही. आणि बहिणींनो, जोपर्यंत तुमचा लाडका देवा भाऊ मुख्यमंत्री आहे, कोणीही लाडकी बहीण योजना बंद करू शकत नाही. अरे केवळ लाडकी बहीण योजना नाही, आपल्याला त्याच्या पलीकडे आता लखपती दीदीचा कार्यक्रम आपण हातामध्ये घेतलेला आहे. आता आमच्या सगळ्या बहिणींना या ठिकाणी लखपती दीदी बनवायचा आहे. प्राजक्ता ताई, तुम्ही निवडून तर येणारच आहात, पण आल्यानंतर या उमरेडच्या सगळ्या परिसरातल्या माझ्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांच्याकरता लखपती दीदीचा कार्यक्रम राबवा. माझ्या एकेका बहिणीला या ठिकाणी लखपती दीदी करून त्यांच्या हाताला काम आपल्याला द्यायचं आहे, आपल्या तरुणांच्या हाताला आपल्याला काम द्यायचं आहे. आपल्या या सगळ्या शेतकऱ्यांना त्यावेळी आपण मोफत वीज दिली. लोक म्हणाले निवडणूक संपली की मोफत वीज बंद होईल, पण जोपर्यंत आपलं सरकार आहे ही मोफत वीज तर राहणारच आहे. पण एकदा आपलं सोलरचं काम पूर्ण झालं की आमच्या शेतकऱ्यांना चोवीस तास मोफत वीज ही देखील आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत. त्याचीही आम्ही व्यवस्था केलेली आहे. आज आपण पाहू शकतो वेगवेगळ्या प्रकारची कामं चाललेली आहेत. मगाशी मी बसल्यानंतर मला अध्यक्ष म्हणाले, उमरेड भिवापूर रस्ता तर तुम्ही मंजूर केला, अकराशे कोटी रुपये देखील दिले, पण काम पुढे जात नाही. मला कल्पना आहे थोडा वन विभागाचा त्याच्यामध्ये अडचण आहे, काही वनेतर वन जमीन ही वनेतर करायची आहे, त्याचा प्रस्ताव गेलेला आहे. तुम्ही काळजी करू नका, लवकरच त्यालाही मान्यता देऊन त्याचंही काम आपण पूर्ण करू आणि हाही रस्ता चांगला करण्याचा प्रयत्न आपण करू. मी आज आपल्याला एवढंच आश्वस्त करून देण्याकरता आलो आहे की या ठिकाणी तुम्ही ज्या ज्या वेळी आम्हाला आशीर्वाद देता, ज्या ज्या वेळी आमच्या पाठीशी उभे राहता, त्या त्यावेळी तुमचा विश्वास सार्थ करण्याचं काम आम्ही या ठिकाणी करत असतो. मला अध्यक्षांनी दीडशे वर्ष जुनं लक्ष्मीनारायण मंदिर या संदर्भात एक चिठ्ठी दिलेली आहे. काळजी करू नका, आपण तर श्रीरामांना मानणारे लोक आहोत. कालच धर्मध्वजा ही अयोध्येच्या श्रीरामांच्या मंदिरावर लागलेली आहे, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. तिथलं मंदिर असो की इथलं मंदिर असो, प्रत्येक मंदिरात व्यवस्था करणं आपलं कर्तव्यच आहे. त्यामुळे तीही व्यवस्था जी आहे ती योग्य अशा प्रकारची व्यवस्था आपण करू. मी बंधू भगिनींनो तुम्हाला एवढंच म्हणतो, दोन तारखेला निवडणुका आहे, दोन तारखेला कमळाची बटन आपल्याला दाबायची आहे. आज तुम्ही बघा वेगवेगळे पक्ष या ठिकाणी आहे. मी कुठल्याही पक्षावर टीका करणार नाही. काही आपलेच लोक दुसऱ्या पक्षात उभे राहिलेले आहेत, त्यांना त्यांचं लखलाभ, त्यांनी आपल्याला काही फरक पडत नाही. आपल्याला तर आपल्या उमेदवाराकडे बघायचं आहे. त्यामुळे तुम्हाला एवढीच विनंती करतो, दोन तारखेला कमळाची काळजी तुम्ही घ्या, पुढची पाच वर्ष तुमची काळजी हा देवा भाऊ घेईल, एवढंच तुम्हाला या निमित्ताने सांगतो. आणि आपल्या प्राजक्ता ताईंना आणि संपूर्ण आपल्या उमेदवारांना या ठिकाणी आपण निवडून द्यावं एवढीच विनंती करून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.